चार सुटला या मैदानातला, ज्या चार मध्ये एकच गाडी पळते. आणि भैयाचं निर्वाद वर्चस्व. गडे क्रमांक चार चा निकाल. गडे क्रमांक चार चा निकाल. तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी सुरना ज्वेलर्स आंबेगाव प्रथमेश पाटील आगाश नगर या गाडीचा एक नंबरला विजय बैल गाडी मालकाचं त्यावर बसला भैयावर बांबोडेकरांचं हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाहिला सुरना ज्वेलर्स आंबेगाव राजू पाटील आगाशिवनगर आणि ज्या छोट्या मालकाचा आज या ठिकाणी वाढदिवस वाढदिवस आहे असा या ठिकाणी प्रथमेश पाटील आगाशिवनगरकरांचा या ठिकाणी लक्ष पाहिला आणि त्याच्या तुला या ठिकाणी पप्पू सेठ रायगावकरांचा वजीर पाहिला. सुंदर अशी गाडी पळवली भैयावर बांबवडेकरांनी. गाडी या ठिकाणी सीमीला पात्र. वजीर आणि लक्षाची गाडी. वळा पाच वळा. सतीश भोसले खर्सेकर या ठिकाणी उपस्थित झाले. आपलं या ठिकाणी सरसे स्वागत आहे.